आळंदी येथील कॅम्पमध्ये आळंदीजवळील गावाचे सरपंच या ठिकाणी आपल्या कॅम्पला आले होते आणि त्यांचं सर्वायकल आणि लंबरमध्ये डिस्क बल्ज होता. त्यांचं L three, L four, L five, S one या ठिकाणी डिस्क बल्ज असल्यामुळे पायाला मुंग्या येणे, बसताना त्रास होणे, मानेचा हात घेऊन येणे असे त्रास त्यांना होते. त्यांनी आपलं बोर्ड बघून ते आले आणि ट्रीटमेंट दिली आपण आयुर्वेदिक, आणि पहिल्याच ट्रीटमेंटमध्ये खूप चांगला त्यांना आराम मिळाला. त्यांनी पुणे येथील सगळ्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी दाखवलं होतं, ॲलोपॅथी सगळे मेडिसिन घेतले, पण असा आराम नव्हता. आता त्यांना कसं वाटलं त्यांना नाव सांगा आमच्या प्रेक्षकांना तुमचं.
मी शिवाजी यशवंत गावडे. आमच्या आळंदीतील पद्मशाळेत धर्मशाळेत यांचा कॅम्प लागला होता डॉक्टर इंगळे डॉक्टर साहेबांचा, आणि ते तो वाचून मी त्यांच्या कॅम्पमध्ये सहभागी झालो आणि त्यांनी जी ट्रीटमेंट दिली ती अतिशय उत्कृष्ट आहे.
ओके, आणि त्रास किती किती कमी झाला तुम्हाला, कसं वाटू राहिलं?
त्याच्यामुळं त्याच्या त्याच्यामुळं जवळजवळ कालपर्यंत ऐंशी ते नव्वद टक्के बरं वाटतं.
दोनच therapy मिळाल्या तरी तुम्हाला.
हां,
ओके, म्हणजे असे सांध्याने त्रस्त रुग्ण असतील, जे मणक्याचे गॅप असेल, त्यांना काय सांगाल तुम्ही आपल्या therapy?
नाही, तुमची गाठी घ्यावा असं मला, तुम्हाला भेटावं असं मला
ओके, बरं, therapy त काही त्रास झाला का आपल्या?
नाही.
नाही. तर या पद्धतीचा रिस्पॉन्स आपल्याला या ठिकाणी कॅम्पमध्ये मिळाला. परंतु ऑपरेशन जर तुम्हाला सर्वायकलचा प्रॉब्लेम असेल, लंबर डिस्क हर्निएशन बल्ज असेल, तरी या ठिकाणी कसल्याही प्रकारचं ऑपरेशन न करता आपण न्यूरोथेरपी आणि पंचकर्माद्वारे यातून बाहेर पडू शकतो आणि आपलं आयुष्य हे चांगल्या रीतीने जगू शकतो. हेच आयुर्वेदाचे श्रेय या ठिकाणी आहे. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.